हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज व्हिडिओची सुरुवात माझ्या इथून झाली होती. सकाळचे कामं वगैरे सगळे झाले होते. तातूची तब्येत बरी नसल्यामुळं मी काही व्हिडिओ सकाळी काहीच केलं नाही. तातूची ती सूज कमी झाली नसल्यामुळं तातू थोडा चिडचिडच करू लागला. जास्त सुजलं होतं ते. गोळ्या औषध चालू आहेत. आता आज कमी झाली त्याचं सगळं. हे इथं उद्या सोमवार असल्यामुळं माझी पूर्वतयारी सोमवारची मी सगळं अगोदरच करून ठेवते. आदल्याच दिवशी एकशे आठ वाती, वस्त्र, मंगळसूत्र, मणी, जोडवे, बांगड्या असं सगळं काही मी आ आदल्या दिवशीच कापूस सोलून करून ठेवते, कारण दुसऱ्या दिवशी सगळं करून मग मला होत नाही. आणि लेकरं पण मध्ये मध्ये करतात, मग सगळं शक्य नसल्यामुळं मग मी असंच करते अगोदरच. हे इथं मी सगळं करून ठेवलं होतं. वाती वस्त्र सगळं जोडवे केले होते, वाती वस्त्र केले होते, जानवं केलं होतं, पुन्हा पागोटं केलं होतं. गणपतीची पण पूजा करावी लागते म्हणून हे एक अकरा याची मोहनमाळ केली होती आणि एक सात याची मोहनमाळ केली होती. महादेव पार्वतीला सगळ्यांनाच लागतात ना. वस्त्र पण केले होते पाच. हे येल्लो कलरचं आमच्या शेतातच झाड आहे खूप गुलाबाचं. गेल्या वर्षी मीच लावलं होतं. त्या झाडाला आता खूप छान फुलं यायलेत, पण त्याच्यावर रोगच आला आहे. आज सकाळचं सगळं आटोपलं. सकाळचं आटपायलाच मला चार वाजले होते. तातूची तब्येत बरी नव्हती, तातू झोपलाही नाही आणि काहीच नाही. आता तरी थोडं पुन्हा एकदा दवा दवाखान्यातून नेऊन आणलं, काही नाही, डॉक्टर नॉर्मल आहे म्हणले. नाहीतर मला धडधड धडधड करत राहते त्याचं दुखू लागलं की. दवाखाना म्हणलं की नकोच वाटते मला. आता तुम्ही जर माझा थंबनेलवरून व्हिडिओ बघत असाल तर आता त्या विषयावरून सुरुवात करू आपण. तुम्ही पण छोटाशे माझ्यासारखी छोट्या शेतकऱ्याची बायको असाल किंवा मग तुम्हालाही दुसरं काही उत्पन्न नसेल, फक्त शेतीवरच सगळं अवलंबून असेल, तर तुम्ही पण माझ्यासारखं करू शकता. मी जेव्हा शेतीतला माल आपल्याला काही दोनच उत्पन्न असतात आणि जर पाणी असेल तर तीन उत्पन्न. त्याच्यामुळं माझ्याकडं तर दोनच उत्पन्न असतात. जेव्हा मग मी आता एरवी पैसे तर नसतातच, मग जेव्हा आमचं माल विकल्या जाते किंवा मग शेतातलं काही येते, पीक विमा किंवा काही असं जेव्हा येते तेव्हाच मग मी किराणा वगैरे एकदाच त्यांना दोन तीन महिन्याचा आणून ठेवायला लावते. कारण तर आम आपल्याकडे नेहमी नेहमी काय आपल्याला नोकरी नाही, काही नाही. शेती तर काय महिन्याला पैसा देतच नाही. सोयाबीन, कापूस, हरभरा हे तर काय महिन्याला येतच नाहीत. त्याच्यामुळं मग मी त्यांना दोन तीन महिन्याचा एकदाच किराणा आणायला लावते. आणि जर आपण गावातून आणला तर ते खूप महागही पडते. त्याच्यामुळं मग मी एकदाच आणायला लावते. एकखट्टा आणला तर स्वस्तही पडते आणि पुन्हा पुन्हा मग आपल्याला पैशाची जाडजोड करायची गरज नाही.
मग मध्येच जर काही थोडं छोटं मोठं संपलं तरच मग मध्ये आणायला लावतात, नाही तर मग एकदाच एक पिपा तेलाचा, साखर वीस किलो, एकदा साबुदाणा एकदाच, असं अशा पद्धतीनेच आणायला लावते मी. डाळ एकदाच, तांदूळ एकदाच एक कट्टा, म्हणजे तीन महिने मग पुन्हा बघायचं काम नाही. मध्ये जर छोटं मोठं संपलं तर तेवढं तरी होते आपलं, पण जर एकदाच दहा हजार आणि वीस हजार शेतकऱ्याला जर मध्येच कर म्हणलं तर ते होतच नाही, शक्यच नाही. आमच्याकडे तरी आम्ही लहानच शेतकरी आहोत आणि मध्यमवर्गीय शेतकरी, छोटं कुटुंब म्हणलं की मग तर ते अशक्यच आहे. कारण दुसऱ्या पण खूप भानगडी असतात, दवाखाना असते, दुसरी पण मॅनेजमेंट खूप असते, कुठं जायचं असते, कुठं बाहेरगावी जायचं असते, काहीतरी मध्ये मध्ये येतच राहते. त्याच्यामुळं मग मी शक्यतो जेव्हा माल येईल किंवा मग काहीतरी शेतीतलं आलेलं विकलं तेव्हाच मग किराणा आणायला लावते. नोकरीवाल्यांचं तरी सोपं आहे, कारण महिन्याला त्यांच्या त्यांचं काहीतरी येते, पण शेतीत अगोदर टाकावं खूप लागते, मेहनतही भरपूर करावं लागते अगोदर, नंतरच त्याचं काहीतरी उत्पन्न येते. आणि जेव्हा आलं तेव्हा त्याच्यामागे भानगडी पण बारा असतात. ते पैसा म्हणजे टिकून राहतच नाही. आमच्या माझं तरी असंच आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही पण असं जर केलं तीन महिन्याचा किंवा दोन महिन्याचा असा एकदाच किराणा आणून ठेवला, जेव्हा माल विकला तेव्हा, आमच्या तुरी विकल्या होत्या, जेव्हा माल विकला तेव्हा जर आणलं तर मग तेवढी परेशानी होत नाही, थोडीशी कमी. बाकी ते छोटं मोठं होतच राहते. हे नंतर मग मी किराणा आवरला, सगळं आवरून घेतलं. तिकडे आवरायचं राहिलंच होतं, थोडंफार भरून घेतलं. लेकरं इकडे तिकडे गेले तोपर्यंत मग देवाला दिवा वगैरे लावून घेतला. कापूर लावते मी रोजच सकाळ संध्याकाळ. लेकरांना इकडे तिकडेच जाऊ द्यावं लागते, नाही तर मग किराणा अर्धा खाली ना अर्धामध्ये असं आहे लेकरांचं. यांनी थोडा वेळ बाहेर घेऊन गेले होते लेकरांना. हे इथे मी रोजच लावते कापूर, उदबत्ती, धूपबत्ती. हे इथे लेकरं येतील म्हणून लवकर मग स्टोरेज उरलेलं सामान जे भरण्यांमध्ये भरून ठेवलं होतं आणि जेवढं उरलं तेवढं मी असं एका डब्यामध्येच ठेवून देते, कारण तर मग सोपं पडते संपलं तेव्हा मग बाहेर काढायला. उरलेलं सगळं डब्यांमध्येच टाकून देते असं. इथं तातून ती पण मला मदत करायला. भरण्या वगैरे सेम सेम वगैरे असं काही नाही माझ्याकडं, जे डबे आहेत त्याच्यामध्ये भरून टाकायचं. असं सेमच असावं किंवा मग असं असं काही नाही, जे आहे त्याच्यात ॲडजस्टमेंट करायची. इथं सगळं भरून लेकरांनी पण मदत केली होती मीठ पुडे वगैरे भरायला.
इथं मग सगळ्या कॅरीबॅग कॅरीबॅगचं तर नेहमी काम पडते. कॅरीबॅग म्हणजे महत्त्वाचाच विषय आहे. कधी शेतात डबा द्यायचा असेल किंवा मग फुलं आणायची असतील शेतातून किंवा मग लेकरायला काही द्यायचं असेल तर कामच पडते कॅरीबॅगचं. म्हणून मग मी कॅरीबॅग व्यवस्थितच ठेवून देते, एकही फेकून देव देत नाही, कारण तर झाड वगैरे लावायचं असेल तर पण कामी येते कॅरीबॅग. हे इथं मुगाची डाळ संपली होती, त्यांनी अगोदरच आणली होती, ती पण मग या डब्यात दिसली दिसली तर लगेच भरून टाकली. हे सोप सुपारी सगळे एकदाच आणतात, हे खात तर कुणी नाही पण आणतात. जर तुम्ही माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आज खिचडीच केली होती, साधा साधा बेत होता, वरण भात पोळी भाजी सकाळी केली होती म्हणून गरमागरम खिचडी केली, जेवण केले. तोपर्यंत लेकरं तिकडे खेळत होते. लेकरांचं खेळणं झालं की जेवलो आणि झोपलो. आमचा रोजचा झोपायचा टाईम अकरा साडे अकरा किंवा बाराच आहेत. आता दोन दिवस झाले तातूची तब्येत बरी नसल्यामुळं तर खूप उशीर व्हायला झोपायला. Thanks for watching. Bye.